नमस्कार मित्रो हो मित्रो हो पंचायत समितीमार्फत रोजगार हमी योजनेअंतर्गत गाव पातळीवरती विविध कामे केली जातात. तर आपल्या गावामध्ये दोन हजार चोवीस मध्ये कोणकोणती कामे केली जाणार आहेत, कोणकोणत्या कामांना मंजुरी मिळालेली आहे. त्याचबरोबर मित्रो हो, रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजना, मग त्यामध्ये गाईगोठा असेल, शेळीपालन शेड असेल, कुक्कुटपालन शेड असेल, विहिरीचं बांधकाम असेल, अशा विविध योजनांसाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत कामं केली जातात. तर या योजनेसाठी आपल्या गावातील नेमके कोण लाभार्थी पात्र आहेत, त्या लाभार्थ्यांची यादी देखील आपण आता आपल्या मोबाईलवरून पाहू शकणार आहात. तर मित्र हो, आपल्या गावामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत पंचायत समितीमार्फत कोणकोणती दोन हजार चोवीस मध्ये कामं केली जाणार आहेत, कोणत्या कामांना अप्रूव्हल मिळालेला आहे, मंजुरी मिळालेली आहे आणि लाभार्थ्यांची यादी नेमकी कशा पद्धतीने पाहायची, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
तर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी दिलेल्या समोरच्या बॉक्सवरती सिलेक्टवरती क्लिक करा आणि या यादीमधून फायनान्शियल इयर जे आहे ते सिलेक्ट करा. दोन हजार चोवीस पंचवीस जे आहे ते मी या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायला सांगितलेलं आहे. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा आणि या दिलेल्या यादीमधून आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट ब्लॉक सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी दाखवली जाईल. यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट पंचायत हा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक करा आणि तुम्ही जो तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्यातील सर्व गावांची यादी या ठिकाणी दाखवली जाईल. त्यातून तुमचं जे गाव आहे ते या यादीमधून तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रो, आपल्याला खाली प्रोसीड ऑप्शन दिलेला आहे. पहा, या प्रोसीड बटनावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी ब्लर केलेली आहे. त्यानंतर मित्र आपल्याला या ठिकाणी काही ऑप्शन दिलेले आहेत. R one, R two, R three, R four, R five, R six अशा पद्धतीने या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. यातून आर फाईव्हच्या ठिकाणी दोन नंबरचा ऑप्शन आहे. पहा, लिस्ट ऑफ वर्क यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिस्ट ऑफ वर्क यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी परत आपल्याला काही माहिती भरायची आहे. कामाचा वर्ग विचारलेला आहे. या दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला टच करायचा आहे. कामाचा वर्ग म्हणजे कोणत्या कामाची माहिती, कोणत्या कामाची यादी आपल्याला पाहायची आहे. तर मी या ठिकाणी ऑल हा पर्याय सिलेक्ट करतोय, म्हणजे आपल्या गावामध्ये कोणकोणती कामे केली जाणार आहेत सर्व कामांची यादी आणि वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी कोण कोण लाभार्थी पात्र आहेत, कोणकोणत्या योजनेसाठी पात्र आहेत, कोणकोणत्या कामं वैयक्तिक लाभाची केली जाणार आहेत त्याची यादी सर्व आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी मी ऑल या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही देखील ऑल सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्र हो, वर्क स्टेटस दिलेला आहे. त्याच्यासमोर जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करा आणि वर्क स्टेटसच्या ठिकाणी देखील ऑल या पर्यायावरती सिलेक्ट करा. त्यानंतर फायनान्शियल इयर विचारलेला आहे. त्याच्यासमोर जो बॉक्स दिलेला आहे सिलेक्ट या पर्यायावरती टच करा आणि फायनान्शियल इयर जे आहे ते दोन हजार चोवीस पंचवीस किंवा दोन हजार तेवीस चोवीस दोन्हीपैकी एक कुठलंही तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मी सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसची यादी दाखवतो. तर या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस या फायनान्शियल इयरवरती सिलेक्ट केल्याबरोबर तुमच्यासमोर अशा पद्धतीने यादी जी आहे, लिस्ट जी आहे ती ओपन होणार आहे. आता आपल्या गावामध्ये कोणकोणती कामं ही केली जाणार आहेत रोजगार हमी योजनेअंतर्गत, त्या सर्व कामांची यादी या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक कामं कोणकोणती केली जाणार आहेत. आता उदाहरणार्थ या ठिकाणी पाहू शकता, शेततळ्याचं काम देखील या लाभार्थ्यांचं केलं जाणार आहे. त्या लाभार्थ्यांचं नाव देखील या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांच्या कामासाठी अप्रूव्हल देखील या ठिकाणी मिळालेला आहे. वर्क स्टेटसमध्ये आपण पाहू शकता त्या लाभार्थ्यांना कामासाठी अप्रूव्हल मिळालेला आहे का किंवा त्यांचं काम ऑन गोईंग आहे, ऑन गोईंग असेल तर त्यांचं काम चालू आहे अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याचबरोबर आर सी सिमेंट रस्ता गावठाण अशा पद्धतीने, म्हणजे आता हा हे जे काम आहे हे आपल्या गावामध्ये सार्वजनिकरित्या केलं जाणार आहे, यासाठी देखील अप्रूव्हल मिळालेलं आहे, मंजूर मिळालेले आहे. आता समजा आपण फायनान्शियल इयरमध्ये जर तेवीस चोवीस जर सिलेक्ट केलं तर परत आपल्याला दोन हजार तेवीस चोवीसची यादी दाखवली जाईल. आता यामध्ये आपण पाहू शकता सिंचन विहिरीसाठी असेल, त्याचबरोबर शेळीसाठी निवारा असेल, फळबाग लागवड असेल, गुरांसाठी निवारा असेल, अशा वैयक्तिक लाभाच्या योजनेअंतर्गत रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जी कामं केली जाणार आहेत आणि त्या कामासाठी कोण कोण लाभार्थी पात्र आहेत त्या पात्र लाभार्थ्यांची यादी आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने पाहायला मिळणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांच्या कामासाठी मंजुरी मिळालेली आहे त्यांच्या नावाच्या समोर तुम्हाला अप्रूव्हल हे ऑप्शन या ठिकाणी पाहायला मिळेल आणि ज्यांचं काम चालू आहे म्हणजे ज्यांना कामासाठी मंजुरी मिळालेली आहे, ज्यांचं काम चालू आहे त्यांच्या नावाच्या समोर तुम्हाला अशा पद्धतीने ऑन गोईंग दाखवलं जाईल.
तर अशा प्रकारे मित्र हो, पंचायत समितीमार्फत रोजगार हमी योजनेअंतर्गत आपल्या गावामध्ये दोन हजार चोवीस मध्ये कोणकोणती कामे केली जाणार आहेत, कोणकोणत्या कामांना मंजुरी मिळालेली आहे, त्याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या योजना जे आहेत त्या योजनेअंतर्गत देखील कोणकोणते रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून कामे केली जाणार आहेत, त्या कामांसाठी पात्रता लाभार्थ्यांची यादी नेमकी काय आहे ही आपण अशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये पाहू शकता. मित्रो, ही महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.